नमस्कार, मी sarita आणि captain sarita या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कैरीचे लोणचे बनवायला घेतोय. कैऱ्या ह्या मोठ्या प्रमाणात आणि कैऱ्या बघून आपल्याला साहजिकच लोणच्याची आठवण येते, म्हणून तोंडी लावण्यासाठी छान असं कैरीचं लोणचं हवंच आणि त्याशिवाय जेवण हे अपूर्णच असतं. म्हणून आज मी 2 ते 3 महिने आपल्याला हे लोणचे पुरेल इतकीच लोणचं मी बनवायला घेते. 1 किलो कैरी घेतली आणि त्या कैरीच्या लोणच्यासाठी मी सर्वप्रथम मसाला बनवायला घेते. आता हा मसाला बनवण्यासाठी खूप कमी प्रमाणात मी तेल घेतलं आहे आणि त्या तेलात हिंगाची फोडणी घातली, अर्धा चमचा हिंग आणि एक अर्धा कप, मोठा अर्धा कप मी मोहरी डाळ घेतली आहे. आता ही मोहरीची डाळ त्यामध्येच घालायची आहे आणि त्यानंतर हळद, लाल तिखट, मीठ आणि बडीशेप. बडीशेपची भरड मात्र घालायचीच. खूप असं उत्तम असे मस्त मसाल्याला चव येते आणि मसाला हा खूप छान होतो. त्यासाठी जाडसर अशी एक मोठा चमचाभर बडीशेप घालायची आहे आणि यामध्येच लवंग आणि वेलदोडे, अख्खे वेलदोडे अख्खे लवंग या फोडणीत घातले तर खूपच छान अशी फोडणी तयार होते, मसाला तयार होतो. खमंग असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता हा आपण गार करायला ठेवूया आणि दुसरीकडे आपण ज्या फोडलेल्या कैऱ्या आहेत, कैरीच्या फोडी आहेत, या फोडी आपण स्वच्छ पुसून घेतल्या आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ, हळद घालून छान असं एकजीव करायचं आहे आणि हे एकजीव केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये झाकून ठेवूया किंवा अर्धा तासासाठी एका कपड्यात आपण बांधून ठेवले तरी देखील त्याच्यातून जे पाणी म्हणजे ते मिठामुळे पाणी तयार होतं, ओलावा होतो, ते पाणी स्वरूपात निथळून जातं आणि कैरी ही स्वच्छ होते. सध्या तर कैरीचे लोणचे बनवण्यासारखं सीझन नाही किंवा वातावरण नाही, खूप अशी गरमी पण आहे आणि त्यासोबत लोणच्याला हवेत अशा कैऱ्या बाजारात पण अवेलेबल नसल्या तरी कैऱ्या ह्या मोठ्या प्रमाणात आणि कैऱ्या बघून आपल्याला साहजिकच लोणच्याची आठवण येते. आणि ह्या कैरीच्या फोडी स्वच्छ झाल्यानंतर छान अशा मस्त कोरड्या पण होतात आणि आता आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचे. आता हा जो बनवलेला मसाला तर गार झालेला आहे आणि अर्धा तास झाकून ठेवलेल्या ह्या फोडी किंवा पांढऱ्या कापडमध्ये बांधून ठेवलेल्या ह्या फोडी छान अशा कोरड्या झालेल्या आहेत आणि आता ह्या फोडी आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहेत, एकत्र करणार आहेत, छान असे एकजीव करणार आहेत. असे एकदम एकजीव झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटीभर गूळ घालायचा आहे. आता हा गूळ का घालायचा आहे? छान असा आंबट गोड लोणचे बनवण्यासाठी आपल्याला गूळ हे खूप महत्त्वाचं आहे. कैरी खूप आंबट असेल तर निम्म्या प्रमाणात साखर आणि निम्म्या प्रमाणात गूळ या प्रमाणात गूळ किंवा साखर दोन्ही मिक्स करून घालू शकतात. पण ही कैरी खूप आंबट नाही आहे म्हणून मी एक वाटीभर छान असा यामध्ये गूळ घालते आणि हे मिश्रण एकजीव करून छान असं 10 ते 15 मिनिटासाठी सोडून देते. यानंतर हे जे मिश्रण खालीवर करायचे, छान असं मिक्स करायचे आणि आता आपण एका छान स्वच्छ कोरड्या केलेल्या काचेच्या जारमध्ये भरून घ्यायचं आहे. आता या काचेच्या बरणीत आपण भरताना भरून झाल्यानंतर त्याचं झाकण बंद करायचं आहे आणि 24 तासासाठी ते छान असं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, पण अधूनमधून आपल्याला ते खालीवर करत राहायचं आहे. यामुळे काय होईल की लोणचे छान असे मुरेल आणि 24 तासानंतर किंवा जसं हे लोणचे जुने होत जाते किंवा 2-3 दिवस उलटत जातात त्याप्रमाणे त्याची चव वाढत जाते आणि लोणचे मुरल्यानंतर खूप छान अशी त्याला चव येते. नक्कीच हे लोणचे बनवायला घ्या आणि छान अशी मस्त ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये होऊन जाऊ द्या आणि उन्हाळ्यातील जे दुपारच्या जेवणाची जी छान अशी मस्त चव वाढवेल असा हा पदार्थ, नक्कीच या पदार्थाची चव घ्या. चला तर तुम्ही ही रेसिपी बनवायला घ्या. वेळ न लावता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.